आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज वडजाई सौंदाने रस्त्याची अक्षरशः चाळण वडजाई ग्रामस्थ आक्रमक लोकप्रतिनिधींचे अनोख्या पद्धतीने मानले विशेष आभार धुळे तालुक्यात असलेल्या वडजई सौंदाने ते बाबुरवाडी रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून या रस्त्याची चाळण झाल्याने नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत है धुळे तालुक्यातील ग्रामपंचायत खासदारांपर्यंत लोकप्रतिनिधींकडून या रस्त्याकडे कुठल्याही प्रकारचे लक्ष न दिल्यामुळे त्यांचे अनोख्या पद्धतीने विशेष आभार मानत गावकऱ्यांकडून आंदोलन करण्यात आले त्यामुळे ग्रामस्थांनी केलेल्या या विशेष आभार आंदोलनामुळे तरी लोकप्रतिनिधींना जाग येईल आणि या रस्त्याचे काम त्वरित सुरू होईल याकरिता हे आंदोलन करण्यात आले असल्याची माहिती गावकऱ्यांनी यावेळी दिली ठाममत मराठी न्यूज नेटवर्क धुळे मगन पवार वडजई गावाचा रहिवाशी आहे आमच्या या वडजई सोंदाने बाबुलवाडी जो रस्ता आहे या रस्त्याची दुरावस्था पाहता आणि आमचे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत जे आमच्या ग्रामपंचायत सदस्य असतील पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य स्थानिक आमदार माजी आमदार आजी आमदार तसेच माजी खासदार आता आजी खासदार या सर्वांनी मिळून आम्हाला या गेल्या पंधरा ते वीस वर्षात अतिशय स्वच्छ सुंदर असा गुडगुडीत रस्ता करून दिला आहे त्यासाठी आम्ही या सर्व स्थानिक लोकप्रतिनिधींचे विशेष असे आभार मानण्यासाठी आज इथे आंदोलन उभं केलेलं आहे हे आंदोलन आमचं यापुढे देखील चालूच राहणार आहे कारण की या, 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 रा या रस्त्याची निविदा गेल्या मागच्या एक वर्षापासून निविदा निघालेली असून देखील या रस्त्याला कोणत्याही प्रकारची यासाठी त्यांना या आंदोलनाच्या या मार्गाने तरी त्यांना लाज येईल आणि या रस्त्याला सुरुवात करतील अशी आम्ही अपेक्षा आहे यासाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे जर या एक महिन्यात या रस्त्याचं कामाला सुरुवात नाही झाली तर आम्ही याच ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू व आमरण उपोषण करू असं आम्ही सरकारला सांगू इच्छितो हे आता देखील आता तरी सरकारला जाग येईल व झोपलेले लोकप्रतिनिधी यांना जाग येऊन कामाला सुरुवात महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका